ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण तीन गोसावी, आळंदीचे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि देव मामलेदार यांची कथा ऐकूया. स्वामी महाराज नेहमी म्हणायचे, शेत पिकवावे आणि खावे, म्हणजे साधकाने अहंकार टाकून प्रयत्न करावा, त्यामुळे सर्व अभीष्ट प्राप्त होतात. एकदा स्वामी सेवकजनांसहित खास बागेत बसले होते. तेव्हा गिरी, पुरी आणि भारती या यतिदीक्षेतले तीन गोसावी तिथे आले. ते न्याय, व्याकरण आणि वेदांतशास्त्रात प्रवीण होते. स्वामींना बघून ते गर्वाने म्हणू लागले, हे कोण संन्यासी, ह्यांचा मठ कोणता, हे हंस का परमहंस, हे सगळं सांगा, नाहीतर आमच्याबरोबर वादाला तयार व्हा, नाहीतर आम्हाला जयपत्र द्या, असे अहंकाराने बोलू लागले. तेव्हा श्रीपाद भट तिथे आला. तो म्हणाला, तुम्ही सर्व संग परित्याग केला म्हणता आणि लोकांना त्रास का देता? चला आमच्या स्वामींसमोर, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला तिथे मिळतील. ते ऐकून ते गर्वाने स्वामींसमोर गेले, पण प्रभूंना त्यांनी वंदन केले नाही. राक्षसाप्रमाणे अहंकारी हे संन्यासी धर्माच्या नावाखाली मर्यादा सोडून वागत होते. पण त्यांचे काहीतरी पूर्वसुकृत उदयाला आले आणि ते स्वामींसमोर आले. त्यांचे देहभान हरपले. स्वामींच्या करुणा कटाक्षाने त्यांच्या पापांचा त्यांना पश्चाताप झाला आणि आपल्या पापांचा मोठमोठ्याने उच्चार करून ते आपली छाती बडवू लागले. वारंवार साष्टांग दंडवत घालू लागले. देहाभिमान विसरून समर्थपदी आसक्त झाले. पुढे 8 दिवस त्यांनी श्रीगुरूंचे पूजन करून त्यांचे उच्चिष्ट भक्षण केले. त्यामुळे शेषशाही भगवंतांनी कृपा करून त्यांना दर्शन दिले आणि मातापुरी आपल्या गावी जायला सांगितले. असा फक्त दृष्टीने शक्तिपात घडवून आणून त्या संन्याशांना स्वामींनी उद्धरले. आळंदीचे नृसिंह सरस्वती नावाचे एक यती एकदा अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला आले. ते भक्ती, ज्ञान, वैराग्याने युक्त असे यती होते. ते येण्यापूर्वी स्वामींनी सेवकांना बसायला व्याघ्राजीन टाकायला सांगितले. आल्यानंतर त्यांनी नम्रतापूर्वक वंदन केले. त्यानंतर स्वामींच्या आज्ञेने ते त्या व्याघ्रासनावर बसले. तर स्वामी म्हणाले, रंडी सोडावी. तेव्हा ते म्हणाले, तेच काम अहर्निशी चालू आहे. त्यानंतर स्वामींनी त्यांच्या मनातल्या काही खुणा सांगितल्या आणि स्वकंठीची माळा यतींच्या गळ्यात घातली.
त्याबरोबर त्यांना ब्रह्मात्म स्वरूप सहज समाधी प्राप्त झाली. काही दिवस अक्कलकोटात राहून रोज स्वामींचे दर्शन घेऊन ते आळंदीला परत आले. रंडी म्हणजे सिद्धी. त्यांना काही सिद्धी प्राप्त होत्या, त्यातून ते लोकांची कामे करत. समर्थांनी सांगितल्यापासून त्यांनी सिद्धीचा वापर बंद केला. पुढे त्यांचा लौकिक खूप वाढला. आपले कार्य संपल्यावर त्यांनी आळंदीला समाधी घेतली. त्यापूर्वी एक दोन वेळा ते अक्कलकोटला दर्शनाला आले होते. कोणी प्रत्यक्ष दर्शनाला आला नाही, दूर असला पण स्वामींचा भक्त असला तरी स्वामी त्याच्यावर कृपा करत. तर प्रत्यक्ष दर्शनाने कल्याण होईल यात संशय काय? यशवंतराव महादेव भोसेकर हे एक सात्विक ऋग्वेदी ब्राह्मण अहमदनगर येथे नोकरीला होते. त्यांना एकदा स्वप्नात एका महान संन्याशाने पूजेसाठी शालिग्राम दिला आणि सांगितले, ह्याची रोज पूजा कर, त्यायोगे तुला प्रपंच आणि परमार्थ दोन्ही घडून साधू पुरुष म्हणून तुझी जगात कीर्ती होईल. स्वप्नातून जागे होऊन पाहिले तर अंथरुणावर खरंच एक सुलक्षणी शालिग्राम होता. ते रोज षोडशोपचारे त्याची पूजा करायचे. स्वप्नातले यतीवर कधी भेटतील अशी त्यांना ओढ लागली. समर्थ कृपेने त्यांची कीर्ती खूप वाढली. एक दिवस त्यांना स्वप्न पडले, सोलापूरजवळ अक्कलकोटला मी राहतो, तिथे लवकर ये. जागे झाल्यावर लगेच अक्कलकोटला निघाले. चोळाप्पाच्या घरात जे स्वप्नात पाहिले होते ते परब्रह्म प्रत्यक्ष दिसले. साष्टांग नमस्कार केला तेव्हा स्वामी म्हणाले, शिला कुठे आहे? तेव्हा शालिग्राम काढून दाखवला. यशवंतरावांनी अनेक प्रकारे स्वामींची स्तुती केली. ब्राह्मण भोजन समाराधना करून शुद्ध भावे लोटांगण घालून आज्ञा मागितली. त्यांना स्वामींनी वर दिला, तुम्ही मुळातच संत आहात. जगात वसंत ऋतूप्रमाणे तुमची कीर्ती पसरेल. पुढे हे यशवंतराव देव मामलेदार म्हणून प्रसिद्ध झाले. हजारो लोक त्यांच्या दर्शनाला येत. इहपर साधून नाशिक क्षेत्री गोदातटी ते विदेह मुक्ती पावले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.